सगळी दोन अफाट आहे, म्हणजे भरपूर जागा आहे इथे पार्किंगसाठी. तर समोर बघा तुम्ही सकाळ भवन. मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या नव्या कोरा ब्लॉकला. आत्ता पण आहे मी आपला मसाला मार्केट वाशीला. तर आजची व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवीन नवीन व्हिडिओ येतील. डेली ब्लॉग काय ना काय तरी प्रवास करत असतो, फिरत असतो, टाकत जाईल. आणि बघा, शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघूया आज कुठे फिरायचं आहे, जायचं आहे, सगळं प्लॅनिंग चालू होतं. आता बस मित्रांनो, आता मसाला मार्केटला मी खोबरा ट्राय करतो. हो, खोबरा अलग अलग क्वालिटी सगळ्या आहेत. असे गोण्या पॅक भरून ठेवतो. कोणता खोबरा आहे तुमच्याकडे? नारियल कर्नाटक आणि केरला इकडून येतं सगळे नारळाचे, बरोबर ना? उधर से आता है ना पुरा? Thank you. आपला मित्र आहे आपला इथं कर्नाटक आणि केरला इकडून जास्त ना. अशा पद्धतीने इथं गोडाऊन असतो आणि इकडे काय काय ठिकाणी खोबरं पॅकिंग, काही ठिकाणी ड्रायफ्रूट वगैरे पॅकिंग, तेल, असं असंख्य मसाला मार्केटला इकडे दुकान होतं. तर आपला मित्र इथं होता खोबऱ्यामधून खोबरा दाखवला तुम्हाला. इकडे सगळं चहापत्तीवाले वगैरे, खोबरा, मसाले, ते होलसेलर सगळं. आपल्याला एक तुर्भ्यातले, म्हणजे ते मार्केटला कामाला आहे, सबस्क्रायबर भेटले. आता नाव सांगा तुमचं.
राजू.
राजू. तर राजू सगळे म्हणतो, म्हणजे आम्ही पण राजू भेटतो. मार्केटला सगळं मसाला मार्केटला पूर्ण माहिती आहे, तर ते त्यांच्या कामासाठी चालले. तर आपण नंतर निवांत त्यांच्याशी बोलू आपण, सांगतील ते. आता मला डॉक्युमेंट अर्जंट फोन केला. तर मग आता चाललो आपण सानपाडा स्टेशनच्या इकडे. इकडे मागे सगळे आहेत ना, ते होलसेल आहेत सगळे, म्हणजे गिफ्ट वगैरे किंवा काय APMC market आहे ना, तुम्हाला तुर्भ्यातून किंवा सानपाडा स्टेशनवरून खूप जवळ आहे. म्हणजे APMCमधले फ्रूट, मसाला, दाणा सगळे जे मार्केट आहेत ना, ते सानपाडा स्टेशन आहे, पाठी सानपाडा स्टेशन आहे आणि एक तुर्भ्यावरून दोन्ही ठिकाणी जवळ पडतात. शक्यतो जो चेंबूर मानखुर्द मार्गे येणारे लोक हे सानपाड्याला उतरतात आणि ठाणा ऐरोलीवरून येणारे हे तुर्भ्याला उतरतात. अशा ठिकाणी असं मार्केटला यायचं असेल तर तुम्ही सानपाडा स्टेशनला किंवा तुर्भ्या स्टेशनला येऊ शकता. आपल्याला कॉर्निल गाडी पकडायची, बेलापूरला आपल्याला उतरायचं आज. ही गाडी इथे मानखुर्द, वाशी, भिवंडी इकडून कोरल्या मार्गे. ही CST गाडी जी आता आली ती ते सानपाडा स्टेशनला. म्हणजे दिवसभर मी इकडे तिकडे जातच असतो, म्हणजे आपले कामच तसे असतात, मजा येते, पण थोडंसं धावपळीचे कामं असतात. तर आता आता सानपाड्याला बघूया, बेलापूरला जायचं आहे. बेलापूरला कुठं चाललं होतं बघूया पुढे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर वाशी स्टेशन कसं मोठं प्रशस्त टॉवर होतं, तसं हे बेलापूर CBD Belapur same तसंच आहे, फक्त वाशीपेक्षा थोडंसं टॉवर कमी आहेत, पण सेम आहे म्हणजे लांबपर्यंत. बाजूला मॅट्रोचं पण त्या साईडला काम चालू, म्हणजे चालू झालं, रुटीन चालू झालं आता मॅट्रो वगैरे. पण आपण या साईडला इकडे इथं पाठी सकाळ भवन आहे, न्यूजचं चॅनल आहे ना सकाळ भवन, ते पाठच्या साईडला. शिवाय बेलापूर स्टेशनला पार्किंगची सुविधा पण अफाट आहे, म्हणजे भरपूर जागा आहे इथे पार्किंगसाठी. चिक्कार त्याच्या समोर बघा तुम्ही, सकाळ भवन आहे, दिसतं का लांबून? हे सकाळ भवन आहे, आपलं जे वृत्तपत्र आहे ना सकाळ भवन असतं, म्हणजे ऑफिस वगैरे असं सोसायटी बिल्डर यांचे ऑफिस खूप या ठिकाणी इकडे बेलापूर साईडला. फ्रूट सलाड खायला मित्रांनो. मला अजून एका कामासाठी आलो आहे, आता पेपर द्यायचं काम चाललं आहे. माणूस ते ऑफिस रोड, ऑफिस पण किती मस्त आहे बघा तुम्ही, दाखवतो. फायनली आता ऑफिसला पोचलो इथे आणि सर्वांचं डॉक्युमेंट पण दिला मी आता. तर चहा पिऊया, थोडं चहा पिऊया आणि आम्ही इथून निघून जाऊया. मग आज थोडं काम नव्हतं, आता चहा पिलो तिथून, त्यांनी थोडंसं बोललो आम्ही. आता निघतोय, पुन्हा जायचं बघूया कुठे, वाशीला. आज घरी लवकर जाणं होईल मला कदाचित. मित्रांनो शेवटपर्यंत बघत राहा आजचं काही ब्लॉग. CBD बेलापूरवरून निघालो नंतर काय म्हणजे ट्रेननेच प्रवास केला, ट्रेनचा प्रवास मी दाखवला नाही शकलो एवढं. त्यानंतर पुन्हा वाशी साईडला झालो आहे. आता थोडं नाश्ता विष्टा करायचा आम्हाला आणि लवकर घरी जायचा प्रयत्न आहे आमचं. तू कशा आला होतास?
मी याला आता सदर, अरे तुझ्या मायला कट केला.
मी चाललो आहे.
सदर मी डॉक्युमेंटसाठी आलो होतो, पण मला यांनी आता चहा नाश्ता केलो होतो म्हणून सांगितलं आहे, म्हणून आता मी चहा नाश्ता खातोय.
हां हां हां.
आता बघूया किती नाश्ता केलो होतो आणि किती पास्ता केलो होतो ते बघूया आपण.
<laughs> तर असं आहे, आता कोण ना कोणतं रस्ता भेटत असतं. इथून सबस्क्रायबर आहेत आपले, हे पुण्याचे आहेत, तसे कोण ना कोणतरी भेटत असतं आपल्याला.
हां.
चला जाऊया नाश्त्याकडे आता. ब्लॅक टी आणि एक सँडविच घेतला आणि ब्लॅक टी चांगली अद्रक वगैरे टाकायला सांगितलं आणि इथून आम्ही पुढे बाहेर पडलो. जेवण बिवण राहू जातो, माझं सँडविच वगैरे काहीतरी खाऊन दिवस काढत असतो. ती कामं झाली. आता मी चाललो आहे स्टेशनला, तुर्भे स्टेशनला, तिथून आपण घरी जाऊ डायरेक्ट. आता संध्याकाळचे वाजले 6 आणि एकदम क्लायमेट बघा किती मस्त आहे. म्हणजे आता संध्याकाळचा क्लायमेट खूप चांगला असतो, म्हणजे प्रवासाला खूप छान वाटतं चालताना वगैरे.
आता मी ज्या ब्रिजवरती ना खाली ट्रेनचं आहे, म्हणजे पटरी आहे खाली, वरती ब्रिज आहे. हा ठाण्यातला ब्रिज आहे, बारा बांगला सर्कल आहे ना, तो ब्रिज आहे. रोड क्रॉस करायला पण जमत नाही आहे. रोडच्या जागेवरती इकडून गाड्यासुद्धा येत आहेत, रोड क्रॉस सुद्धा करायला खूप अडचणीतून चालायला लागते इथे. खाली उतरलं तर पूर्ण गाडी आहेत. फायनली आता मी घरी पोचलो आहे आणि एक म्हणजे अशी गोष्ट आहे की मला तिकडे बेलापूरला माहिती आहे ना, गेलो तिकडे बिल्डर ऑफिसला, तिथून एक गिफ्ट भेटलं आहे. मी सांगतो तुम्हाला, म्हणजे दिवाळी गिफ्ट असं कदाचित लेट 2 महिन्यानंतर दिलं आहे मला. बघूया नाव बघा काय आहे, कोठीन इन्फ्रा, कोठीन इन्फ्रा SD Kothin यांच्याकडून गिफ्ट भेटलं आहे. काय आपण फोन करूया. अच्छा, हे काय म्हणतात त्याला, असे काही गिफ्ट आम्हाला शेवटी महिने दिवाळी संपल्यानंतर येत असतंच, कारण की कधी कधी काय असतं ते विसरतं किंवा आम्हाला जायला टाईम नसतं. तर असं काही एक किचनचे आयटम आले, कधी खाऊचं पण असतं. तर आजची ही जी व्हिडिओ होती माझी, मिनी ब्लॉग म्हणता येईल की मोठं बघूया आता, पण आजची व्हिडिओ होती माझी शेवटपर्यंत पाहिलेत त्यासाठी तुमचा मी मनापासून आभार मानतो. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. असे डेली एक रुटीनची माझी व्हिडिओ असतील, म्हणजे मी बाहेर पडल्यानंतर कुठे फिरतो, काय कुठे जात असतो दिवसभरात, काही काही नवीन लोकेशन असतात, नवीन माणसंसुद्धा असतात. तर बघत राहा, माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, thank you.